मराठी भाषकांना अनेक दशकांपासून प्रतीक्षा असलेला मराठीला अभिजात दर्जा देण्याचा निर्णय घेण्याची संधी आपल्यासाठी गौरवाचा क्षण होता, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. हा दर्जा दिल्याबद्दल राज्य शासनाकडून पंतप्रधानांप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा सोहळा आज मुंबईत झाला, त्यात ते बोलत होते. मराठी भाषेला समृद्ध वारसा आहे, ज्ञानाचा आणि अध्यात्माचा हा प्रवाह कित्येक पिढ्यांना मार्गदर्शन करतो आहे, असं सांगत त्यांनी ज्ञानोबा तुकोबांच्या संत परंपरेचा उल्लेख केला. शिवछत्रपतींच्या राज्याभिषेकाच्या 350व्या वर्षात मराठी भाषेला हा सन्मान मिळाल्याचं ते म्हणाले. स्वातंत्र्य आंदोलनापासून ते सामाजिक समतेचं आंदोलन करणाऱ्या सर्व युगपुरुषांची मराठी ही प्राणशक्ती होती, असं त्यांनी सांगितलं.
त्यांच्या राज्याभिषेकाच्या 350व्या वर्षात केलेला मानाचा मुजरा आहे. मराठी साहित्य की परंपरा केवल प्राचीन ही नहीं बल्कि बहुआयामी है. मराठी को क्लासिकल लैंग्वेज का दर्जा मिलने से मराठी भाषा के अध्ययन को बढ़ावा मिलेगा, इसे रिसर्च और साहित्य संग्रह को बढ़ावा मिलेगा. सबसे महत्वपूर्ण बात यह है कि भारत की यूनिवर्सिटीज में मराठी भाषा के अध्ययन की सुविधा मिल सकेगी. केंद्र सरकार के फैसले से मराठी भाषा के विकास के लिए काम करने वाले संगठनों, व्यक्तियों और छात्रों का बढ़ावा मिलेगा. इससे शिक्षा और रिसर्च के क्षेत्र में रोजगार के नए अवसर भी बनेंगे. साथियों, आजादी के बाद देश में पहली बार ऐसी सरकार बनी है जो मातृभाषा में पढ़ाई को महत्व देती है.
देशाची सांस्कृतिक विविधता मराठी भाषेला जोडून अधिक समृद्ध झाली आहे. भाषा केवळ संवादाचं माध्यम नाही तर विचारांचं आदान-प्रदान त्यातून होतं, असं पंतप्रधान म्हणाले. मराठी भाषा केवळ प्राचीन नाही तर बहुआयामीही आहे, असं सांगत विविध क्षेत्रात मोठं योगदान देणाऱ्या महाराष्ट्रातल्या महनीय व्यक्तिमत्वांचा त्यांनी गौरवपूर्ण उल्लेख केला. अभिजात दर्जा मिळाल्यामुळे मराठी भाषेच्या अध्ययनाला आणि संशोधनाला चालना मिळेल, असं ते म्हणाले. आपलं सरकार मातृभाषेतून शिक्षणाला महत्त्व देणारं असून मराठी भाषा जागतिक प्रेक्षकांपर्यंत पोहोचावी अशी इच्छा त्यांनी व्यक्त केली. हा ठेवा पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी जबाबदारी सर्वच मराठी भाषकांची आहे, असं त्यांनी सांगितलं. ज्येष्ठ साहित्यिक सदानंद मोरे यांनी आपल्या भाषणात मराठी भाषेच्या वैश्विकतेची महती सांगितली. मराठी भाषेला मिळालेल्या या राजमुद्रेनंतर हा विश्वास सार्थ करून दाखवू, असं ते म्हणाले. लेखक नामदेव कांबळे यांनीही या निर्णयाबद्दल पंतप्रधानांचे आभार मानले. तर मराठी जनांनी आता देश मोठा करावा अशी भावना अभिनेता सचिन यांनी व्यक्त केली. ज्येष्ठ गायिका आशाताई भोसले यांनीही मराठी भाषेच्या अनमोल संपत्तीला मिळालेली ही अधिकृत मान्यता आहे, असं सांगितलं. मराठी भाषेचं सौंदर्य पुढच्या पिढ्यांपर्यंत पोहोचवलं जावं अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. यावेळी मान्यवरांच्या हस्ते पंतप्रधानांचा सत्कार करण्यात आला. ज्ञानेश्वरांची मूर्ती, सरस्वतीची प्रतिमा आणि ग्रंथसंपदा पंतप्रधानांना भेट देण्यात आली.
या कार्यक्रमाला राज्यपाल, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सांस्कृतिक कार्यमंत्री आदी उपस्थित होते.